लवकर होईल. ओके. दरवर्षीप्रमाणे आपल्या प्रभागात परंपरेनुसार महिलांसाठी स्पेशल असा हळदी कुंकू समारंभ आपण घेतो. आपल्या हळदी कुंकू समारंभाचं वैशिष्ट्य असं असतं की फक्त वाण आणि हे तर म्हणजे महिलांचं असतं, सगळ्यांना माहितीच आहे, पण आपल्या इथे दर दहा पंधरा मिनिटांनंतर एक बक्षीस गेम गेम्स घेऊन त्यांच्या माध्यमातून बक्षीस महिलांसाठी एक विशेष हे म्हणजे विशेष विशेष असं एक हे आहे. त्या संदर्भात बक्षीस प्रत्येक याला असतं आणि दर पंधरा मिनिटानंतर वेगवेगळे गेम घेऊन आणि हे करून फक्त कार्यक्रम न घेता सगळा कुटुंब म्हणजे आपला जो परिसर आहे तो संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन एकोप्याने सगळ्या प्रभागातील महिला मोठ्या संख्येने असतात. आपण दरवर्षी पत्रकार बंधू बघता, तर यावर्षी देखील ते सगळे मोठ्या प्रमा- प्रमाणात येऊन एकत्ररित्या हे करून फक्त हा भारतीय जनता पार्टीचा नसून हा एक भारतीय जनता पार्टी हा परिवार तर आहेच, पण एक प्रभागातल्या महिलांसाठी एक खूप मोठ्या प्रमाणात हा एक सण असल्यासारखं सगळी लोक येऊन तो खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आणि असंच याच्यापुढेही म्हणजे जेव्हा आम्ही चालू केलं होतं तेव्हा खूप कमी संख्येने महिला जेव्हा पहिल्यांदा होत्या तेव्हा, आता तर हजारोच्या संख्येने महिला येत असतात. आणि पुढच्या वर्षी ह्याच्याहून मोठा मेगा हळदी कुंकू करायचा आमचा मानस आहे. तरी आता पुढच्या वेळी जसं होईल त्याप्रमाणे आपण बघत जाऊ. तर धन्यवाद.
अ, नेहमी अ, चालू करा. नेहमी अ, स काही अ, खूप लोक एकत्र आल्यानंतर एक सामाजिक संदेश समाजापर्यंत दिला जातो. या हळदी कुंकवाच्या माध्यमातून तुम्ही काय सामाजिक संदेश द्याल?
हळदी कुंकाच्या माध्यमातून सामाजिक संदेश म्हणजे तुम्ही बघत असाल तर फक्त जे काही कार्यक्रम होतात आजपर्यंत ते फक्त पुरुषांसाठी असतात, पण महिलाही कुठेच मागे नाही आहेत. त्या मोदी सरकारच्या आता खूप साऱ्या योजना आहेत, बेटी बचाव आहे, त्याच्यानंतर महिलांसाठी आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे, अशा योजनांना आपण नेहमीच प्राधान्य देत असतो. आणि जसं या महिला या मोठ्या संख्येने जसं या कार्यक्रमाला येतात त्याचप्रमाणे सगळ्याच कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने त्या आलेल्या असतात. आणि या ह्याच्यातनं आपण या माध्यमातून त्यांनाही प्रा-, पुढे एक घटक म्हणून एक पुढे येण्यासाठी खूप प्रोत्साहित करायचा प्रयत्न करत असतो.